हे नक्की हॉस्पिटल आहे की गुरांचा गोठा, असा प्रश्न तुम्हालाही हा व्हिडिओ पाहून पडला असेल. अहमदनगरमधील नेवासा येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. हॉस्पिटलचं नाव आहे लेडीज FGF hospital, Wadala. आरोग्य विभागाअंतर्गत कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया शिबिर राबवण्यात आलं होतं. त्यामुळं मोठ्या संख्येनं महिला दाखल झाल्या. जवळपास 110 महिलांवर शस्त्रक्रिया पार पडली.
हे 2500 रुपये याला डोनेशन म्हणून घेण्यात आले. असा यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. हे ऑपरेशन मोफत आहे.
टॉयलेटला सुद्धा जायला पाणी नाही.
इथे लाईटची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यांना पिण्यासाठी पाणी स्लॅबवरचं पावसाचं गळालेलं पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एकाही महिलेला अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाहीये, खाली झोपण्यासाठी कॉट नाहीये आणि 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे एकही डॉक्टर उपस्थित नाहीये. हे डॉक्टर घरी जाऊन दारू पिऊन झोपलेले आहेत. अशी परिस्थिती या हॉस्पिटलची आहे.